नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, जालना जिल्हा पोलीस पाटील पद भरती 2025 यासाठी ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तर घर बसल्या न चुकता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे किंवा ऑनलाईन अर्ज भरते वेळेस कोणकोणती कागदपत्रांची गरज पडणार आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर या वेबसाईटला ओपन करायचं आहे. इथे क्लिक करून लगेच तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता, परंतु त्या अगोदर महत्त्वाची माहिती देऊन घेतो. इथे क्लिक करून तुम्ही सविस्तर उपविभागानुसार जाहिराती डाउनलोड करू शकता. जाहिरातीबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमाने बघितलेली आहे. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता, वयाची अट, सिलेक्शन प्रोसेस, परीक्षेचं स्वरूप संपूर्ण काही डिटेलमध्ये सांगितलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आता निवड प्रक्रिया असणार आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमाने दिलेली आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलला भेट देऊन तुम्ही तो देखील व्हिडिओ बघू शकता. तर चला आता ऑनलाईन अर्ज भरायला आपण सुरुवात करत आहोत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 15 म्हणजे आज तारखेपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो, आणि शेवटची तारीख असणार आहे 30/9/2025 रात्रीचं 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन अर्ज भरून घ्यायचा असेल आपल्या टीमकडून खूपच कमी किमतीमध्ये न चुकता, तर या नंबरवरती व्हॉट्सअपवरती फक्त मेसेज करायचा आहे की आम्हाला पोलीस पाटील या पदाचा ऑनलाईन अर्ज भरून पाहिजे आहे. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट लिस्ट तुम्हाला पाठवली जाईल आणि अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला न चुकता व्यवस्थित घर बसल्या ऑनलाईन अर्ज भरून दिला जाईल. अदरवाईज जर तुम्हाला भरता येत असेल तर कसा भरायचा आहे हा व्हिडिओ बघून तुम्ही देखील भरू शकता. तर चला आता ऑनलाईन अर्ज भरायला आपण सुरुवात करत आहोत. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटला ओपन करायचं आहे. त्यानंतर अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर बघा अशा प्रकारचा पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथे सर्वप्रथम अर्जदाराचे पूर्ण नाव टाकायचं आहे, पहिलं नाव, त्यानंतर मधलं नाव आणि आडनाव या स्वरूपामध्ये. त्यानंतर एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, संपूर्ण 10 अंकी तुमचा स्वतःचा वैयक्तिक मोबाईल नंबर द्या. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे, कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 16 अंकापर्यंत तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये काही अक्षर आणि अंक तुम्ही एकत्रित टाकू शकता. तोच पासवर्ड पुन्हा तुम्हाला जो तयार केला होता तोच पुन्हा टाकायचा आहे. त्यानंतर आपलं स्वतःचं गावाचं नाव टाकायचं आहे आणि आपल्याला खाली रजिस्टरचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. तर पटकन ही मी माहिती टाकून रजिस्टरचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करतो. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. आता तुमचं रजिस्ट्रेशन इथं पूर्ण झालंय. आता डायरेक्टली तुम्ही इथं लॉग इन होऊ शकता. जो पण मोबाईल नंबर टाकला होता आणि जो पण पासवर्ड तुम्ही बनवला होता तो इथं टाकायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे 45E1 आणि अशा प्रकारचा जो कॅप्चा दिसत आहे तो बघून इथं खाली टाईप करायचा आहे जशाच्या तसा आणि फक्त लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं लॉग इन पेज इथं ओपन होऊन येईल.
त्यानंतर बघा अशा प्रकारचा पुढील पेज तुमच्याकडे इथं ओपन होईल. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी पोलीस पाटील या पदभरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती मी तुम्हाला देऊन घेतो मित्रांनो. स्पेशल पोलीस पाटील पदभरती 2025 या हेतूने अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्याची लेटेस्ट माहिती भेटेल, सर्व अधिकारी जे पण महत्त्वाचे अधिकारी आहेत, जिल्ह्याची लेटेस्ट माहिती सर्व काही ऍड केलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये टोटल जर म्हटलं तर मागील प्रश्नपत्रिका 25 भेटणार आहेत आणि या 7 ते 8 विषयाच्या नोट्स भेटणार आहेत. नोट्समध्ये जर म्हटलं तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMPGK, police पाटलाचे अधिकार व कर्तव्य, त्याचसोबत जिल्ह्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती, अपडेट सोबत तुम्हाला ही जिल्ह्याची माहिती भेटेल. यामध्ये जिल्हाधिकारी वगैरे कोण आहेत सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला सेपरेट सेपरेट PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल मित्रांनो. यामध्ये पुन्हा सांगतो, टोटल जर म्हटलं तर मागील झालेल्या 25 प्लस पोलीस पाटील या पदाच्या प्रश्नपत्रिका भेटतील, त्याच सोबत या 7 ते 8 विषयाच्या नोट्स भेटतील. ठीक आहे, एकत्रित हे सर्व काही PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला पाठवलं जाते मित्रांनो. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली 199 रुपीज. जर पाहिजे असेल तर 9139643199 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला ज्या पण विषयांवरती प्रश्न विचारले जातील त्या सर्व विषयांच्या नोट्स भेटतील सेपरेट सेपरेट टॉपिकनुसार IMP प्रश्नासोबत पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य, जिल्ह्याची माहिती सांगितल्यासोबत अपडेट सोबत आपल्याला ही जिल्ह्याची माहिती भेटेल मित्रांनो. सेपरेट जिल्ह्याच्या माहितीवरती PDF तयार केलाय ते देखील भेटेल आणि या मागील question paper. ठीक आहे, सर्वांची किंमत सांगितल्याप्रमाणे 199 आहे. पाहिजे तर लवकरात लवकर पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, नंतर आपण हे पेमेंट वाढवणार आहोत मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केले जातील. चला आता पुढे आपण अर्ज भरायला सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला वैयक्तिक माहिती भरायची आहे, फोटो सिग्नेचर अपलोड करायचे, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे. आपल्याला 4 डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत, कोणकोणते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येईल. त्यानंतर आपल्याला ऍप्लिकेशनचं पेमेंट करायचंय आणि पेमेंट करून झाल्यानंतर फक्त ऍप्लिकेशनची प्रिंट घ्यायची, अर्जाची प्रिंट घ्यायची मित्रांनो. ठीक आहे, तर हे पेज अशा प्रकारचं ओपन झालेले मित्रांनो. महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत, काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो. तर आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, अर्ज भरण्यासाठी सर्वप्रथम हे जे ऍप्लिकेशनचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. आता इथं पोलीस पाटील या पदासाठी आपण अर्ज भरत आहोत, तर इथे आपल्याला काहीच करायचं नाहीये. सर्वप्रथम आपल्याला प्रवर्ग इथं निवडायचा, म्हणजे कॅटेगरी इथं आपल्याला निवडायची आहे मित्रांनो. ज्या पण कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज भरत असाल ती कॅटेगरी तुम्ही इथं निवडू शकता. जसे की या कॅटेगरीमधून मला अर्ज भरायचा तर ती कॅटेगरी मी इथं निवडली. त्यानंतर आता इथं सर्वात महत्त्वाचं इंग्रजीमध्ये इथं आपल्याला स्वतःचं आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर आपलं स्वतःचं पहिलं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्या वडिलांचं नाव इथं इंग्लिश अक्षरामध्ये आपल्याला टाकायचं आहे. वडिलांचं किंवा जे पण पतीचं नाव असेल आपलं ते तुम्हाला टाकायचं आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घ्या, आता इथून पुढे जी पण माहिती तुम्ही भरणार आहे तर ती माहिती तीच टाका जी तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती दिलेली असते. ठीक आहे, इथं सर्वप्रथम जर म्हटलं तर आडनाव, पहिलं नाव आणि त्यानंतर वडिलांचं नाव.
तेच नाव आपल्याला मराठीमधून खाली टाकायचंय. ठीक आहे, आपलं स्वतःचं आडनाव, त्यानंतर स्वतःचं पहिलं नाव आणि वडिलांचं नाव मराठीमध्ये टाकायचंय. ठीक आहे, त्यानंतर खाली आईचं नाव टाकायचंय, त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचंय. इथून खालची जी माहिती आहे ती तुम्ही इंग्लिश अक्षरामध्ये टाकली तरी काय अडचण नाही, फक्त इथे जे आपल्याला टाकायचं असतं ते आपल्याला मराठीमध्ये टाकायचं असतं मित्रांनो. ठीक आहे, बाकी सर्व माहिती इंग्लिशमधून भरली तरी काय अडचण नाही. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपला आधार क्रमांक टाकायचा, जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकण्यासाठी इथे कुठेही क्लिक करू शकता. त्यानंतर अशा प्रकारचं येऊन जाईल. जी पण जन्मतारीख असेल ती तुम्ही अशा स्वरूपामध्ये इथं टाकू शकता. ठीक आहे, जन्मतारीख अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये टाकणार आहे. त्यानंतर मेल फिमेल जे पण असेल ते तुम्ही इथे निवडणार. त्यानंतर आपलं लग्न झालं आहे की नाही ते आपल्याला इथं भरण्यासाठी ऑप्शन आहे. असेल तर मॅरिड करा, नसेल तर अनमॅरिड करा. ठीक आहे, झालं असेल तर मॅरिड वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला किती मुलं आहेत त्यांची संख्या आपल्याला इथं नोंदवायची आहे. जसं की यामध्ये एक मुलगा असेल तर आपण इथं बघा यावरती क्लिक केल्यानंतर 1 2 3 अशा प्रकारचं ऑप्शन येऊन जाईल. 2 असेल तर 2 तुम्ही इथं भरू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर पुढे आपल्याला काय विचारलंय, तुमच्या नावामध्ये बदल आहे का, झाला असेल तर तुम्हाला इथं लग्नानंतर नावात बदल आहे अशा प्रकारचा क्लिक करायचंय. लग्नानंतर नावामध्ये बदल नसेल तर आपण वरील ऑप्शन इथं सिलेक्ट करणार. ठीक आहे, आता इथे बघा ज्यांचं लग्न नसेल झालं तर त्यांनी अनमॅरिड वरती क्लिक करायचं आणि इथे डायरेक्टली 0 यावरती क्लिक करायचं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. लग्नानंतर नावामध्ये बदल झाला असेल तर आपल्याला लग्नानंतर नावामध्ये बदल आहे असं आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. नसेल झाला तर आपल्याला नाही अशा प्रकारचं इथं टाकायचं आहे. तर पुढे बघा आपल्याला सर्वोच्च शैक्षणिक पात्रता याच्याबद्दल माहिती विचारलेली आहे. तुमचं फक्त 10वी झालं असेल तर 10वी सिलेक्ट करा, 12वी झालं असेल तर 12वी सिलेक्ट करा, तुमचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते देखील तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. कोणतंही इथं तुम्ही सर्वोच्च जे शिक्षण झालेलं आहे ते सिलेक्ट करू शकता, काही अडचण नाही. मात्र इथे खाली जी माहिती भरायची आहे ती फक्त 10वीची माहिती भरायची, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, 10वी कोणत्या वर्षी तुम्ही पास केली ते वर्ष तुम्हाला टाकायचंय. त्यानंतर 10वीचा जो पण सीट नंबर होता तो सीट नंबर तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर 10वीला किती टक्केवारी होती ती टक्केवारी तुम्हाला इथं मेन्शन करायची आहे. पर्सेंटेजमध्ये आपल्याला टाकायची आहे मित्रांनो. जसे की तुम्हाला 75% असतील, पॉईंटमध्ये असेल तर पॉईंट तुम्ही देऊ शकता आणि काहीच नसेल पुढे पॉईंटच्या पुढे फक्त 0 0 असेल तर 0 0 टाकू शकता. अदरवाईज पॉईंटमध्ये दुसरी काही टाकायची असेल जसे की 75.76% असतील तर ती पॉईंटमध्ये देखील तुम्ही माहिती इथं देऊ शकता. त्यानंतर इथं आपल्याला परमनंट ऍड्रेस टाकायचा आहे, कायमचा पत्ता टाकायचा आहे मित्रांनो. जसा आधार कार्डवरती जसा पत्ता असतो पूर्ण ऍट पोस्ट म्हणजेच मुक्काम पोस्ट, जे पण गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तसा संपूर्ण कायमस्वरूपीचा पत्ता इथे टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुढे बघा आपल्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. ठीक आहे, पिनकोड आपल्या आधार कार्डवरती शेवटला दिलेला असतो ऍड्रेसचा पिनकोड. त्यानंतर आपलं महाराष्ट्र राज्य आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला बघा विचारलेलं आहे हा तुमचा पोस्टल ऍड्रेस आहे का, म्हणजे वरती जो ऍड्रेस टाकलेला असतो तिथेच तुमचा पोस्ट आहे का, बरोबर आहे का असं विचारलंय, तर सेम ॲज असं आपल्याला क्लिक करायचंय. जर पोस्टल ऍड्रेस दुसरा असेल तर तो ऍड्रेस तुम्ही इथे देऊ शकता. एकच ऍड्रेस असेल तर तुम्हाला फक्त इथे चेकबॉक्स वरती टिक मार्क करायचंय. वरती जो ऍड्रेस दिलेला असतो तोच खाली कॉपी पेस्ट होऊन जाईल.
पुढे आपला मोबाईल नंबर ऑलरेडी आपण दिलेला असतो, आपल्याला एक ईमेल ID द्यायचा आहे आणि त्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथे आपलं संपूर्ण नाव असणार आहे इंग्लिशमधून, त्यानंतर खाली आपलं मराठीमधून संपूर्ण नाव असणार आहे, जन्मतारीख, त्यानंतर कॅटेगरी जनरल मेल फिमेल आणि आधार कार्डचा नंबर, अशा प्रकारची माहिती तुम्हाला दिसेल. थोडीशी ब्लर केलेली आहे. बाकी जर म्हटलं तर आपला फॉर्म नंबर देखील आपल्याकडे इथं जनरेट होऊन येईल. ठीक आहे, आता पुढे जर म्हटलं तर जालना ऑलरेडी आपल्याला इथं जिल्हा जालनाच निवडायचा आहे. त्यानंतर उपविभाग, कोणत्या उपविभागासाठी तुम्ही अर्ज भरत आहात तो उपविभाग इथे निवडण्याचा ऑप्शन आहे मित्रांनो, जालना, अंबड, परतूर आणि भोकरदन. ठीक आहे, तर ज्या पण उपविभागाअंतर्गत तुम्ही अर्ज भरत असाल, जसे की अंबडमधून अर्ज भरत असाल तर अंबड तुम्ही इथे निवडू शकता, जालनामध्ये अर्ज भरणार असाल तर जालना तुम्हाला इथे निवडायचं आहे. आता जसं की जालना मी इथे निवडला, हा उपविभाग आहे. आता याच्यामध्ये दोन तालुके आहेत, तर ते दोन तालुके तुम्हाला इथे खाली दिसतील. हे जे पेज आहे थोडंसं मी खाली घेतो. तर बघा आता थोडक्यात तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. आता हे जे दोन तालुके आहेत जालना व बदनापूर, ठीक आहे, तर या दोन तालुक्यांपैकी तुम्हाला कोणत्या तालुक्यासाठी अर्ज भरायचा आहे, तुम्ही कोणत्या तालुक्यात येता ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. ठीक आहे, आता हे व्यवस्थित समजून घ्या, हे उपविभाग आपल्याला इथे निवडायचे आहेत. आता हे उपविभाग निवडल्यानंतर आपला तालुका कोणत्या याच्यामध्ये येतो ते तालुके ऑटोमॅटिकली तुम्हाला इथे दिसून येतील. जसं की परतूरसाठी अर्ज भरायचा आहे तर मंठा आणि परतूर हे दोन तालुके येतात. ज्या पण तालुक्याच्या ठिकाणी आपण राहत असाल ते तालुका तुम्ही इथे निवडू शकता, काय अडचण नाही. ठीक आहे, तर आता मला जालनासाठी अर्ज भरायचा आहे, जालना तालुक्यामध्येच मी येतो तर जालना इथे मी निवडणार. ठीक आहे, या स्वरूपामध्ये. त्यानंतर आता आपल्याला ज्या पण गावामध्ये ते तिथं रिक्त जागा असतील ते गाव तुम्हाला दिसून येतील. ठीक आहे, तर त्या गावांची संपूर्ण यादी जी आहे ती तुम्हाला दिसून येईल. तर बघा व्यवस्थित तुम्हाला बघायचं, गावाचं नाव वाचायचं आणि ते गावाचं नाव तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं ज्याच्यासाठी तुम्हाला इथं अर्ज भरायचा आहे. त्यानंतर काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, डिक्लेरेशन दिलेलं आहे, ते वाचून आपल्याला चेकबॉक्स टिक मार्क करायचं आहे आणि त्यानंतर अर्ज जतन करा इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचा पुढील पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. आता पहिली जी माहिती होती ऍप्लिकेशनची ती आपण इथं पूर्ण भरलेली आहे. आता फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि पेमेंट करायचे, हे बाकीच्या ज्या प्रोसेस आहेत त्या बाकी आहेत. तर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी यावरती आपल्याला क्लिक करायचे. तर अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. इथे आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे, तर त्यासाठी अपलोड फोटो आणि सिग्नेचर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा अपलोड करण्याचा ऑप्शन येऊन जाईल. इथे आपल्याला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. इथे आपल्याला कोऱ्या कागदावरती एक सही करायची आणि ती अपलोड करायची आहे. आता फोटोग्राफची साईज किती पाहिजे आहे, 20 केबीच्या कमी पाहिजे आहे आणि सिग्नेचरची जर म्हटलं तर 10 केबीच्या कमी पाहिजे आहे. त्याच साईजमध्ये फोटो आपल्याला इथं अपलोड करायचे आहेत. यामध्ये आपल्याला पासपोर्ट साईज फोटो आणि इथे आपल्याला सिग्नेचर अपलोड करायचे आहे. अपलोड करण्यासाठी इथं सिलेक्ट फाईल्स ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. आपल्या गॅलरीमध्ये जिथं पण फोटो आपण काढून ठेवले असेल त्या साईजचा बनवला असेल तिथून चॉईस करायचा आणि इथं अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर इथे खाली अपलोड फोटोचं ऑप्शन आहे, या बटनावरती प्रेस करायचं. सिलेक्ट केल्यानंतर ऑटोमॅटिकली फोटोग्राफ इथं अपलोड होऊन जाईल. त्याच प्रकारे सिग्नेचरची साईज बनवायची, सिलेक्ट करायची आणि त्यानंतर अपलोड सिग्नेचर यावरती क्लिक करायचं आहे. तर पटकन मी हे दोन्ही अपलोड करून घेत आहे.
तर बघा सांगितलेल्या साईजमध्ये फोटोग्राफ आणि सिग्नेचर मी इथं अपलोड करून घेतलेली आहे. तर आता हे अपलोड झाल्यानंतर बघा आपल्याला इथं बॅकचं ऑप्शन आहे, बघा बॅकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फोटो आणि सिग्नेचरची साईज याच प्रमाणामध्ये पाहिजे तेव्हाच ते अपलोड होतं. तर अपलोड करते वेळेस कोणत्या प्रकारची अडचण येत असेल किंवा आपल्या टीमकडून खूपच कमी किमतीमध्ये अर्ज भरून घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला तो नंबर दिलेला होता, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. खूपच कमी किमतीमध्ये सर्व अर्ज व्यवस्थित तुम्हाला भरून दिला जाईल. तर चला आता मी दोन्ही अपलोड करून घेतलेलं आहे. इथं बॅकवरती मी क्लिक करतो. त्यानंतर पुढे बघा, त्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. आता फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड झालेली आहे. एक तर तुम्ही रजिस्ट्रेशनवरती क्लिक करू शकता किंवा डॅशबोर्डवरती क्लिक करू शकता. त्यानंतर मागील पेजवरती तुम्ही याल. तर बघा आता जेव्हा तुम्ही डॅशबोर्डवरती क्लिक करता त्यानंतर पुन्हा मागील पेज इथं ओपन होऊन येतं. आता आपला ॲप्लिकेशन फॉर्म इथं झालेला आहे थोडाफार भरून. त्यानंतर आपले फोटो आणि सिग्नेचर देखील आपण इथं अपलोड केलेली आहे. आता 3 नंबरचं जे ऑप्शन आहे इथं पेंडिंग दाखवत आहे मित्रांनो, पेमेंट म्हणजेच पेमेंट सॉरी डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता डॉक्युमेंटवरती आपल्याला क्लिक करायचे, त्यानंतर पेमेंट करायचे. तर दोन प्रक्रिया आपल्या पूर्ण झाल्यात. फोटोग्राफ सिग्नेचर इथे पुन्हा आता आपल्याला खाली दिसेल. तर आता आपल्याला सर्वप्रथम कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपल्याला बघण्यासाठी इथं पेंडिंगचं ऑप्शन आहे, डॉक्युमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा यामध्ये आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तुमचं आधार कार्ड, त्यानंतर दहावीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच आपलं जे दहावीचं मार्कशीट आहे ते आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, अधिवास प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. ठीक आहे, तर हे 4 डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंटची साईज जर म्हटलं तर बघा 200 KBच्या कमी असायला पाहिजे आणि डॉक्युमेंट टाईप जर म्हटलं तर PDF स्वरूपामध्ये आता अपलोड करायचे आहेत. फोटो आणि सिग्नेचर आपण JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड केला. आता इथले जे डॉक्युमेंट आहेत मित्रांनो ते आपल्याला काय करायचे मित्रांनो, आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार ते बनवायचे आहेत आणि PDF स्वरूपामध्ये 200 KBच्या कमी फाईल पाहिजे तर त्या स्वरूपामध्ये बनवून आपल्याला इथं अपलोड करायचे. तर थोडक्यात हे पेज मी खाली घेतो. तर खाली घेतल्यानंतर बघा आपल्याला 200 KBच्या पर्यंत डॉक्युमेंट बनवून अपलोड करायचे. तर यामध्ये बघा आपल्याला काय काय दिलेलं आहे. आता जे पण डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल ते सर्वप्रथम सिलेक्ट करायचं. जसं की आधार कार्ड अपलोड करायचे तर आधार कार्ड आपण इथं सिलेक्ट केलं. सिलेक्ट फाईलचं ऑप्शन आहे यावरती आपण क्लिक करणार आणि त्यानंतर सिलेक्ट करून आपल्याला अपलोडचं ऑप्शन आहे, अपलोडवरती क्लिक करायचं. या प्रकारे आधार कार्ड अपलोड केलं की आपल्याला पुन्हा दुसरं डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं, दहावीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा आपण सर्टिफिकेट देखील इथं अपलोड करू शकता, ते अपलोड करायचं. अधिवास म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि त्यानंतर नॉन क्रिमिलेयर. आता ज्यांना पण इथं लागू असतं तर ते नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. आता जी कॅटेगरी मी इथं सिलेक्ट केलेली आहे, SC category select केली तर त्या कॅटेगरीचं ते लागत नाही किंवा त्याचं निघत पण नाही, तर त्यांना काही गरज नाही, त्यांना फक्त 4 डॉक्युमेंट इथं अपलोड करावे लागतील. ज्यांना इथं नॉन क्रिमिलेयर लागू असतं तर त्यांना इथं जातीनुसार ते अपलोड करायचं ऑप्शन आहे मित्रांनो, म्हणजे हे देखील तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. ठीक आहे, तर पटकन हे सर्व डॉक्युमेंट मी इथं अपलोड करतो. आधार कार्ड सर्वप्रथम सिलेक्ट करून अपलोड करून घेतो.
तर बघा, आधार कार्ड मी सिलेक्ट केलं होतं, तर आधार कार्ड इथं अपलोड झालेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता ग्रीन मध्ये येईल. इथून तुम्ही जे पण डॉक्युमेंट अपलोड केले ते डाउनलोड देखील करू शकता. याच प्रकारे सर्व बाकीचे डॉक्युमेंट मी पटकन अपलोड करून घेतो. तर बघा, सर्व डॉक्युमेंट मी इथं अपलोड करून घेतलेले, ते जे पण गरजेचे होते ते सर्व डॉक्युमेंट इथं अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, आता अपलोड झाल्यानंतर बघा इथं क्लोजचं ऑप्शन आहे, क्लोज वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा पुन्हा हे डॅशबोर्डचं ऑप्शन आहे, हे ओपन होऊन येईल. आता तीन प्रोसेस इथं पूर्ण झाल्यात, ऍप्लिकेशन, फोटो, सिग्नेचर आणि डॉक्युमेंट. आता फक्त आपल्याला काय करायचं मित्रांनो, फक्त पेमेंट करायचं. पेमेंट करण्यासाठी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पुढील पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. आता ही जी पेमेंटची प्रोसेस आहे मित्रांनो, त्याच्यासाठी पेमेंट गेटवेचा काहीतरी प्रॉब्लेम असेल I think, कारण आजच फॉर्म सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे जर म्हटलं तर इथे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे मित्रांनो, शुल्क भरण्याची जी लिंक आहे 16/9/2025 या तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून इथं सुरू होईल अशा प्रकारचा. आज 15 तारीख आहे मित्रांनो जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत आहे, तर त्यामुळे आता फक्त पेमेंट राहिले, बाकी संपूर्ण अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता फक्त पेमेंट केलं की पेमेंट केल्यानंतर फक्त अर्जाची प्रिंट घेण्यासाठी ऑप्शन येईल, ती देखील कुठं आपल्याला पेमेंट इथून करून घ्यायचं आणि डॅशबोर्डचं ऑप्शन येतं, याच्यावरती क्लिक केलं की डायरेक्टली आता आपल्याला फक्त अर्जाची प्रिंट घेण्याचं ऑप्शन येईल. परंतु आजच वेबसाईट सुरू झाली, पेमेंट गेटवेचा काहीतरी प्रॉब्लेम असेल I think, त्याच्यामुळे 16 तारखेपासून इथं पेमेंट करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो. सकाळी 10 वाजल्यापासून ते गेटवे सुरू होईल अशा प्रकारचं ऑप्शन दिलेलं आहे. बाकी संपूर्ण अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर आता मी क्लोज वरती क्लिक करतो. तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पेज पुन्हा ओपन होऊन येईल. आता डॅशबोर्डवरती आलेलो आहे आपण, बाकी सर्व झालेलं आहे कंप्लीट, फक्त पेमेंट करायचं आणि ऍप्लिकेशनची प्रिंट घ्यायची. बाकी संपूर्ण प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलेली आहे. याच्या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायला लागते ते देखील तुम्हाला समजलं. 5 डॉक्युमेंट आहेत, त्याच्यामध्ये आधार कार्ड, त्यानंतर 10वीचं मार्कशीट, त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट, त्याच्यासोबत जर म्हटलं तर जे पण कास्ट सर्टिफिकेट आहे, जातीचा दाखला, आणि ज्यांना पण नॉन क्रिमिलेयर लागू असेल त्यांना ते अपलोड करायचे. बाकी संपूर्ण प्रक्रिया मी सांगून घेतलेली आहे. एकदा हे झालं का इथेच खाली आपल्याला लगेच ऍप्लिकेशनची प्रिंट घेण्याचं ऑप्शन येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, शक्यता त्याच्यावरती देखील आपण सेपरेट व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे पोलीस पाटील पदभरतीसाठी स्पेशल आपण नोट्स उपलब्ध करून देतोय, त्या खरेदी करायला विसरू नका, त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.